कोरोन्यात झालं का नाही? आता त्या कोरोन्यामध्ये सोनारांची पण दुकानं नव्हती चालू ना. आणि आपण आपल्या काळामध्ये एकमेकीच्या गाठ्या नेत होतो. आता पोरींचं तसं नाही का नाही, त्यांना पण हौस आहे का नाही. मग आता लय वाट पहिली पहिली, पण आता त्या कोरोनाच्या काळात बाल्या पण नोकरीला नव्हता ना. आता ते पोरीचं कसं, आपण ती माई सून आहे चांगली, तशी काही ती बोल बिल नाही काही का मला काही दागदागिने केलं नाही, असं काही बोललं नाही ती. पण आपण आपल्या लेकरावशा घ्यायचा नाही का बाई. मग तेन तरी मी बाल्याला त्याच बोल का आता त्या लाट्यांचं दुकान झाले ना तिथं मुरबाडला, तर बोलले आता ही ही गाठी आता ती आताची ती पोरसोर ती ही गाठी घालील का सांगा बरं. ह्या वाटल्या ना ह्या आपण घालीत होतो शिंपली. तर त्यांना आता कसं लागतं, ती पानं असलेल्या त्यांना गंठणी लागत आहेत ना. त्याला बोलले आपली आईपात आहे तशी तू जा मग तिथं घे. तो बोलतो आई
बाजार येण्याची ना घंटा.
ती बाजार इथं त्या डागाला काय मॉल आहे का बाई? बाजाराला नाही मॉल नाही.
रेडीमेड आणायची ना.
तर मग तिला त्याला बोलले आपली आईपात असेल तशी आपण आणू नाही का. मग तो बोलतो मला त्यातलं काही कळलं नाही, मग तुम्ही दोघी जणी जा. आता ती बालच मला आता माहेरा गेले का नाही, तर बोलले आता कशी पोरा परजा निघले, सरप्राईज देते का नाही सरप्राईज. मग आता बोलले बाल्याला मीच जाते मुरबाडला लाट्यांच्या दुकानामध्ये. ती चांगलं पण त्यांचा सोनं पण चांगलं आहे ना, कशी ती घरनॉल बिरनॉल पण कमी घेतात का नाही. तर मग बोलले आता जाते. मग मी सकाळी किती गडबड केली, लगबग केली. मग त्या आधी मी मुरबाडला गेले, मग तिथून त्या दुकानातली चांगली मी गाठी आणली. आता ती ठेवली तुम्हाला दाखवते नंतर बरं का. मग तुमचं पण कोणता आणा विना असेल ना, कोणता काही दागदागिने करायचं तिथूनच करा बरं का. एकाच एक ही का वस्तू आपण काय सारं बारा काल करतो का बरं? नाही करीत का नाही. सारं बारा काल करायची गोष्टच नाही ना ती. कधीच्या काय वारी करायचं मग कसं पिरून पिरी झालं पाहिजे नाही का. आता ती घालील तर तिच्या पुढची पिरी घाल, तिचा काय पण बाल सर्व येईल त्यात, पोर झाली पोऱ्या त्याच्यापासून बायकोला कामी येईल, ती पोर झाली तर पोरीला येईल नाही का कामी. आता ह्या गाठ्या काय आपल्या सरनाव गेल्या का गेल्या काय नाही का बाई?
मग कुठं घालते ना काय?
ह्या नाही घालीत ना त्या.
घ्यायला पाहिजे ना सासवाना.
नाही सासवाना कुठून आता आपलंच पोरे करतील तेव्हा ते आपल्या उराव घालतील का नाही.
हो ना.
आपल्याला नको रे बा. आता काय आता अर्ध गेलं तिकडे मस्त, आता आपल्याला गल्यात घालून काय करायचं नाही का. तिला मी बोलत तिनेच घातली होती ही एवढे दिवस, पण आता बोलले तिला चांगली करू आपण, आपली पोर काय ना आपली सून काय नाही का. मग आज तिला पहिली तर ती आपल्याला पुढे जाऊन पाहिजे, नाही तर मग काय आहेत धरतरीला पडल्यात तिकडं म्हाताऱ्या मेल्यात का नाही, मग त्या नजराच्या पण नाही आपल्याला काय वाटते तुम्हाला?
बरोबर.
मग त्याच्याच करतात. पुढचीच ही आवाज नाही, तसा बघायला गेला तर पुढचीच आवाज नाही. आता शाने कधी करायला लागते का नाही, पटतंय ना तुम्हाला?